परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
आपले खासदार पदाचे उमेदवार आता उगवले आहेत. अनेकांनी तर यांना कधी पाहिलेच नाही. काहींनी फक्त पेपरमधील फोटो पाहिला असेल, तितकेच. बाकी सगळे बस आज की रात है जिंदगी, कल हम कहा और तुम कहा. निवडणूक झाली की कोणतीच मावशी, काकू, काका आणि पुतण्या तुम्हाला तोंड दाखवणार नाहीत. ते वेगळ्याच सकमोरीमध्ये गुरफटलेले असतील. 20 कोटी खर्च केले आहेत तर 40 कोटी काढावे लागतीलच. ये धंदे का उसूल है, एक हात से देना और दुसरे हात से लेना. अनेक खासदार तर धूमकेतू सारखे 5 वर्षांनी उगवतात. यांचा भ्रमणकाळ खगोलशास्त्रात सापडत नाही, तो सापडतो राजकीय निवडणूक परिवलनशास्त्रात. दर 5 वर्षांनी. बरे झाले, किमान 5 वर्षांनी पुन्हा निवडणूक घेण्याची तरतूद घटनेत आहे तरी, नाहीतर हे कुठेच सापडले नसते. लोणावळा, खंडाळा, महाबळेश्वर, गोव्यामध्ये सुद्धा नाही. मतदारसंघात तर शक्यच नाही. मला वाटते, जर एका दिवसात एका EVM मध्ये लाख वेळा बटन दाबता येते आणि एका मिनिटात रीडिंग करता येते, तर निवडणूक दरवर्षी झाली पाहिजे. यात थोडे श्रम पडतील, पण आमदार, खासदार मतदारांच्या आसपास तरी फिरतील. शिवाय 10-20 कोटी खर्च करणे उमेदवारांना, पक्षांना दरवर्षी परवडणारे नाही. दरवर्षी निवडणूक होत नाही तोपर्यंत तरी आपण मतदारांनी आमदार, खासदार, मंत्र्यांची हजेरी घेतली पाहिजे. त्यांचे प्रगती पुस्तक मतदारांनी भरले पाहिजे. लोकसभा किंवा विधानसभा अध्यक्षावर विसंबून राहणे फायद्याचे नाही. आताचे लोकसभेचे सभापती धनगड आणि महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांची पाहिजे तितकी चांगली दानत दिसली नाही. सभापती आणि अध्यक्षांवर विसंबून राहणे हानिकारक ठरले आहे. मतदाराला राजा म्हणतात, मला वाटते थट्टा आहे. राजा तर आमदार, खासदार, मंत्री असतात, जे मतदारांवर 5 वर्षांनी फक्त एकदाच, ते पण 1 मिनिट अवलंबून असतात. निवडून आले की 5 वर्षे हम करे सो कायदा. आज रात के 8 बजे से तुम्हारी जेब में की 500 की नोट महज कागज का टुकड़ा हशटैग, उसके बदले में तुम बीड़ी भी कह खरीद सकते. यात लोकांचा, त्यांच्या भावनांचा विचारच नाही. मानधन घेतात तर काम करा, नाचगाणे नको, तमाशा, कलगीतुरा नको, चोरी चपाटी तर मुळीच नको. मी म्हणते, आम्ही 100 नागरिक एका मंत्र्याला एकाच वेळेस चोर म्हटले की तो इज्जतदार असेल तर आत्महत्या करून घेईल. तेव्हा आपण 100 शेतकरी जाऊ त्याच्या विधवा बायकोला 1 लाखाच्या मदतनिधीचा चेक द्यायला. अशी परिस्थिती निर्माण केली झाली तरच खरी लोकशाही रुजू शकते. तुर्तास तरी खासदार उमेदवार आपल्याला हात जोडून मत मागायला आले तर विचारा, निवडून दिले तर पुन्हा किती दिवसांनी आम्हाला भेटणार आहात? जर पुन्हा भेटणे शक्य होत नसेल तर आम्ही आजच तुमचे 10वे 11वे करतो.